महापूर येथील सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन सेनेचा रास्ता रोको आंदोलन गंगाखेड तालुक्यातील महापूर येथे मागासवर्गीय लोकांनी मागील चाळीस वर्षापासून गायरान जमिनीवर अतिक्रमण केले आहे ते नियमित करून द्यावे व तेथे नियोजित सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा या मुख्य मागणीसह अन्य मागण्यांसाठी रिपब्लिकन सेना गंगाखेड तालुक्याच्या वतीने रिपब्लिकन सेनेचे राज्य संघटक यशवंतभया भालेराव राज्य महासचिव युवराज दसोडीकर राज्य युवक अध्यक्ष किरण गोंगडे यांच्या नेतृत्वाखाली दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी परभणी रोडवरील महापुरी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं या आंदोलनात रिपब्लिकन सेनेचे राज्य सचिव माधव जमदाडे पूर्व परभणी जिल्हा अध्यक्ष राजकुमार सूर्यवंशी युवक परभणी जिल्हा अध्यक्ष प्रीतम वाकळे ग्रामपंचायत सदस्य छावा अमोल डबे संजय भाग्यवंत मधुकर गायकवाड बाबासाहेब घाटे लहू सलगर शेळके मामा वामनराव राठोड यांच्यासमवेत रिपब्लिकन सेनेचे बहुसंख्य पदाधिकारी कार्यकर्ते व गावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे हे प्रशासन जातीवादी मनोवादी असलेलं या ठिकाणी सरकार आलेलं आहे महाराष्ट्रात आणि देशामध्ये यांनी मागासवर्गाच्या प्रश्नावर यांना वेदना नाहीत संवेदना नाहीत मागासवर्गाचे प्रश्न हाणून पाडण्यासाठी हे सरकार प्रयत्न करत आहे आणि म्हणून या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशानं महाराष्ट्रभर मागासवर्गाच्या प्रश्नावर या ठिकाणी आंदोलन उभा करण्यात आले त्याचाच एक भाग म्हणून महातपुरी येथील या ग्रामस्थांच्या वतीनं जे मागच्या चाळीस पन्नास वर्षापासून गायरान कसून खातात त्यांच्या ताब्यात आहे पण त्यांचे मालकीपट्टी केली नाहीत एकोणीसशे नव्वदला या महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते रासू गवई साहेब हे सभापती विधान परिषद सभा असताना त्यांनी या ग्रामस्थांच्या प्रश्नावर एक पत्र कलेक्टरला लिहिलं होतं की जे नियमित करून द्या म्हणून रामदास आठवले साहेब समाज कल्याण मंत्री असताना त्यांचं एक पत्र आहे एकोणीसशे ब्याण्णवचं आमच्याकडे पंचनामा आहे आम्ही वेळोवेळी प्रशासनाला निवेदन दिलेले आहेत आमचे पंचनामे करा आमच्यावर गुन्हे दाखल करा पण प्रशासनानं जाणीवपूर्वक रेकॉर्ड केलेलं नाही आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी हे गायरान काढून घेण्यासाठी मागच्या दोन महिन्यापूर्वी तीनशे लोकांना नोटिसा दिलेल्या आहेत की तुमचे घरं आम्ही उद्ध्वस्त करणं उमोडणार आहेत तुमची गायरान ताब्यात घेणार आहेत त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प आम्हाला उभा करायचा आहे आणि म्हणून रिपब्लिक सेनेची अशी मागणी आहे की सौर ऊर्जा प्रकल्प महातपुरीमध्ये झाला नाही पाहिजेत गंगाखेड तालुक्यामध्ये चारशे ते पाचशे एकर जमीन आहे जी जमीन बेकामी आहे त्या जमिनीमध्ये काहीही उत्पन्न होत नाही मालराण जमीन आहे खडकाळ जमीन आहे अशा ठिकाणी त्यांनी प्रोजेक्ट करावा महापुरुष जमिनी सुपीक जमीन आहे गंगेच्या गोदावरी काठची जमीन आहे आणि त्या जमिनीवर लोकांचा उदरनिर्वाह चालतो मग आपण तिथं का हट्ट धरला ती जमीन काढून घेण्यासाठी आणि म्हणून हे जे चाललेलं आहे शासनाचं धोरण आम्ही ह्याला विरोध करतो या ठिकाणचं वडरवाडा असेल या ठिकाणचा बंजारा वस्ती असेल या ठिकाणची मुस्लिम समाजाची घरं असतील या ठिकाणचे आणखी कोण्यामागास घरं असतील आम्ही काढू देणार नाहीत आम्ही त्यांची एकही वीट आम्ही या ठिकाणी काढू देणार नाहीत किंबहुना एक इंचही आम्ही जागा त्यांना देणार नाहीत प्रसंगी प्रशासनासोबत दोन हात करायची वेळ आली प्रशासनासोबत आम्हाला लढायची वेळ आली तर आम्ही लढणार आहेत बाबासाहेबांच्या घटाची घट गटन, राज्य घटनेच्या अनुषंगाने आम्ही शांततेच्या मार्गाने लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करणार आहेत आजचा रास्ता रोको संपन्न झाला या रास्ता रोकोला मार्गदर्शन मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्राचे रिपब्लिकन सेनेचे सचिव नेते माधवदा दमदाडे रिपब्लिकन सेनेचे आमचे युवक आघाडीचे नेते अध्यक्ष महाराष्ट्राचे किरण भाऊ घोंगडे आमचे जिल्हाध्यक्ष आमचे राजकुमार सुर्यवंशी या महापूर येथील आमचे रिपब्लिकन सेनेचे जे पदाधिकारी आहेत उत्तम डबडे असतील रमेशराव डबडे हनुमानराव डबडे आमचे अफरोजबाई अकबरबाई मुस्तफाबाई आमचे विश्वना विश्व विश्वनाथ राठोड आमची ही सगळी मंडळी या ठिकाणी आहे आहे आजचा हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रमाणे प्रशासनानं मदत पण केली पण प्रशासनानं हा आंदोलन दडपण्यासाठी खूप प्रयत्न केले आमच्या बंजारा समाजामध्ये जाऊन सकाळच्या सकाळी चारशे पोलिस जाऊन त्याने त्यांना केली तिथल्या महिलांना येऊ दिलं नाही तिथल्या पुरुषांना येऊ दिलं नाही आणि तुम्हाला जेलमेंट टाकू तुमच्या तुमच्यासाठी दोन गाडी आणलेल्या आहेत अशा प्रकारे दमदाटी केलेली आहे मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणच्या जिल्हा प्रशासनाला पोलीस प्रशासनाला इशारा देतो की यापुढं रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला आंदोलनाला दडपून टाकायचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम तुम्हाला बघावं लागतील त्या ठिकाणचा जे सोनपेठ पोलिसेशनचा पी आय आहे बोलमवाड याचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि मी एस पीकडे मागणी करतो की त्याची चौकशी करून त्याला त्याला हे आंदोलन चिघळायचं होतं का त्यांना ह्या आंदोलनाची प्रभणी करायची होती का ते प्रभणीत घडलं ते इथे करायचं होतं का अशी आम्हाला शंका आली आणि म्हणून याच्या याच्या याची चौकशी करून ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करतो धन्यवाद आज रिपब्लिकन सेनेच्या वतीनं महातपूर येथील ग्रामस्थांच्या प्रश्नावर भयासाहेब भाईराव यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी भव्य रास्तारोग आंदोलन या ठिकाणी संपन्न झालं आणि त्यामध्ये प्रामुख्यानं मागणी होती की या महाराष्ट्र शासनाचं धोरण होतं की राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन असं असताना देखील या जिल्ह्याच्या प्रशासनानं महापूर येथील जे यांचे घरं आहेत जे पक्के घर आहेत आणि जे जमिनी कसतात अनेक वर्षापासून ते उद्ध्वस्त करण्याचं काम या जिल्हा प्रशासनानं सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली सुरू केलेलं आहे ते निश्चितपणे रिपब्लिकन सेना व महापूर ग्रामस्थ हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही आज भया साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आंदोलन झालं आणि आम्हाला मिळाल्या माहितीनुसार की या जे परभणी जिल्ह्याच्या काही पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुम्ही जर रास्ता आंदोलन केलं तर आम्ही तुमच्यावरती गुन्हा दाखल करू परंतु मला शास परभणीच्या शासनाला असं म्हणायचं आहे की परभणी पोलिसांनी रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या सामान्य लोकांवरती गुन्हा दाखल करण्याची रसद दाखवण्यापेक्षा सोमनाथ सुरेसा जो या ठिकाणी पोलिसांकडून मर्डर झालेला आहे त्या जातीवादी अशोक घोरबान आणि त्या पोलिसांवरती आपण गुन्हा दाखल करण्याची तसं दाखवणार आहात का हा रिपब्लिकन सणाच्या ठिकाणी फार प्रश्न आहे त्यामुळे पोलीस प्रशासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने कुठल्याही जरी कारवाई करायची धमकी दिली त्याला कुठल्याही प्रकारे रिपब्लिकन का सणाचा कार्यकर्ता महापुरी ग्रामस्थ किंवा आमच्या कुठल्याही रिपस्ट नेता त्याला भीक घालणार नाही हा इशारा या इस ठिकाणी आपण देत आहोत